माझी 12वी झाली तेव्हा मी 19 वर्षांची होते. आमचं खेडेगाव असल्यामुळे मला पुढच्या शिक्षणासाठी मामाच्या घरी पाठवलं होतं, कारण माझे मामा मुंबईमध्ये राहत होते. मी मुंबईला सुट्टीला मामाच्या घरी जात असायचे, पण आता कायमचं जायचं म्हणून मी खूप जास्त खुश होते. मोठ्या शहरात जायचं माझं स्वप्नच होतं. मग 12वी झाल्यावर पुढच्या शिक्षणासाठी मामा मला मुंबईला घेऊन आले. तिथे गेल्यावर मोठ्या मोठ्या इमारती बघून माझे डोळे थक्क झाले होते. मग मामा मला म्हणाले, हे तर काहीच नाही विजया, तू इथे राहणार आहेस तर तू खूप जास्त खुश राहशील, तुला अजून खूप काही बघायला भेटेल. मामांचं हे बोलणं ऐकून तर माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता. पण कोणाला माहीत होतं की माझ्या या सुखाला कोणाची तर नजर लागेल, माझा सगळा आनंद पाण्यात जाईल. जेव्हा मी मामाच्या घरी पोहोचले तेव्हा सगळ्यात आधी मी मामींच्या पाया पडले. मामांना एक मुलगा होता, त्याचं नाव महेश होतं. पण जेव्हा मी मामीच्या पाया पडत होते तेव्हा मामींनी मामांना रागानेच सांगितलं की घेऊन जा तुमच्या लाडक्या भाचीला आणि तुम्हीच तिला तिची रूम दाखवा. मग मामा गोड आवाजात म्हणाले, चल विजया बाळ, मी तुला तुझी रूम दाखवतो. रूम दाखवत असताना मामा मला म्हणाले, विजया, तू तुझ्या मामीकडे लक्ष देऊ नको, ती स्वभावाने अशी वाटते पण मनाने खूप कोमल आहे, तिच्या बोलण्याचं जास्त वाईट वाटून देऊ नको. असं म्हणून मामा निघून गेले. मीही माझ्या रूमच्या खिडकीतून मुंबई शहर बघत होते. काही महिने असेच गेले, पण माझं शिक्षण अजून चालू झालं नव्हतं. मी माझ्या मामांना विचारलं की मामा, माझं पुढचं शिक्षण कधी चालू राहील? पुढच्या शिक्षणासाठी आपण ॲडमिशन कधी घेणार आहोत? पण मामा माझं बोलणं टाळत होते. 15 दिवस मी मामांच्या मागे लागले होते, पण ते मला रोज काही ना काही कारण सांगून विषय बदलत होते. एक दिवस मी मामांचा चांगला मूड बघून कॉलेजच्या ॲडमिशनबद्दल विचारलं, तेव्हा मामा मला रागाने म्हणाले, घरच मी एवढ्या मुश्किलीने सांभाळतोय, वर तुझ्या जेवणाचा खर्च, तुझ्यासाठी अजून छोटा मोठा खर्च करतोय आणि आता तुझ्या शिक्षणासाठी खर्च उचलतो म्हणजे झालं. तेव्हा मामी रूममधून आली आणि म्हणाली, विजया, हा घे झाडू, सगळ्या रूम साफ करून घे आणि जास्त हुशारपणा बिलकुल नाही करायचा, समजलं तुला? मी काहीच बोलू शकले नाही, कारण मामा आणि मामीचं हे असं वागणं माझ्यासाठी खूप शॉकिंग होतं. मी शांतपणे झाडू घेतला आणि घरातील सगळी साफसफाई केली. असेच बरेच दिवस चालू होतं. माझे सगळे दिवस घरकामामध्ये जात होते. दिवसभर मामी मला घरकाम करण्यासाठी बिझी ठेवत होती. आता मी या घरातील सदस्य नाही तर एक मोलकरीण झाले होते. याबद्दल माझ्या आईला काहीच माहीत नव्हतं. आणि असंच हळूहळू करत मामा मामीने मला अजून एका घरी मोलकरणीचं काम करण्यासाठी पाठवलं. मी खूप मजबूर झाले होते, कारण मला मुंबई शहर खूप आवडत होतं आणि एक ना एक दिवस मला मामा कॉलेजला नक्की ॲडमिशन करून देतील असं मला वाटत होतं.
कारण मला वाटत होतं की मी जर असे पैसे कमवले तर मामा मामी माझ्यावर खुश होऊन माझी काळजी करतील आणि मला पुढच्या शिक्षणासाठी मदत करतील. पण तसं होत नव्हतं आणि माझ्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. मला मामा मामीच्या आणि दुसऱ्यांच्या घरी सुद्धा काम करावं लागणार होतं. पण मनातून मी माझ्या नशिबाला खूप दोष देऊन रडत होते. मला माझ्या आईवडिलांची खूप आठवण येत होती. एक वर्ष झालं तरी मी कॉलेजचं ॲडमिशन घेतलं नव्हतं आणि हे आता माझ्या सहनशक्तीच्या बाहेर झालं होतं. म्हणून एक दिवस मी मामा मामीचं घर सोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण मी पळून जाताना माझ्या मामांच्या मुलाने मला बघितलं आणि तो मला घरी घेऊन आला. त्यावरून मामीने मला एवढं मारलं की मी बेशुद्ध पडले. आता मामीने माझं बाहेर काम करणं बंद केलं होतं आणि मला एका खोलीत बंद केलं होतं. पण मी खूप रडत होते. मला 2 दिवसातून एकदा जेवण देत होते आणि तेही खराब झालेलं असायचं. तेच खराब झालेलं जेवण मी खूप आवडीने खात होते, कारण भूक मिटवण्यासाठी ते माझ्यासाठी अमृत असल्यासारखं वाटत होतं. कारण न जेवल्यामुळे माझी तब्येत सारखी खराब होत होती. एक दिवस अचानक माझे आई-बाबा आले. जसा माझ्या मामीने माझ्या आईबाबांचा आवाज ऐकला तसं ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, जर तू आमच्याबद्दल तुझ्या आईबाबांना काही सांगितलंस तर तू विचारही करू शकत नाहीस की मी तुझ्यासोबत काय करेल ते. असं बोलून मामीने मला चांगले कपडे घालायला दिले आणि म्हणाली, चांगला अवतार करून खाली ये. मी माझं सगळं आवरून खाली आले. तेव्हा आईबाबांना बघून मला खूप रडू आलं. मी माझं रडणं थांबवू शकत नव्हते. मी खूप जास्त जोरजोराने रडू लागले. तेव्हा मामी म्हणाल्या, तुम्ही तिला भेटण्यासाठी खूप दिवसातून आलात म्हणून विजया थोडी भावूक झाली आहे आणि कोणीही तिच्यासाठी काही जरी केलं तरी आई वडील ते आई वडीलच असतात, त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. मग मामींचं बोलणं थांबवत मी म्हणाले, आई, मी तुमच्या दोघांना खूप मिस करत होते. तेव्हा मामी म्हणाल्या, तुम्ही बोलत बसा, खूप दिवसातून भेटला आहात, तोपर्यंत मी जेवण वाढते. मी आईबाबांशी बोलत होते तेव्हा माझ्या बाबांची नजर माझ्या हातावर पडली. माझ्या हाताला खूप ठिकाणी भाजलं होतं. मग बाबांनी मला विचारलं की विजया, तुझ्या हाताला काय झालं आहे? तेव्हा माझ्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. मी फक्त रडू लागले. मग आईने मला जवळ घेतलं आणि मला प्रेमाने म्हणाली, विजया, घाबरू नको, काय झालं आहे तुझ्या हातांना? तेव्हा मामी एकदम रागात म्हणाली, एकतर तुमच्यासारखी गरीब माणसं मुलीला शिकवू शकत नाहीत तर मुलीला जन्मच का देतात? मग माझी आई म्हणाली, हे बघा वहिनी, आम्ही गरीब असलो तरी आम्ही मनाने खूप श्रीमंत आहोत. आम्ही कधीही घरी आलेल्या पाहुण्यांचे असे हाल केले नसते, त्यांना उपाशी तर कधीच ठेवलं नसतं. मग लगेच पाठोपाठ माझे बाबा म्हणाले, अगं तू कोणाला बोलत आहेस ज्यांना पैशाची एवढी घमंड आहे? बस झालं, आता आम्ही आमच्या मुलीला इथे एक मिनिट सुद्धा राहू देणार नाही. मग आम्ही आमच्या गावी आलो. आता मी त्या मुंबईसारख्या शहराला सोडून आपल्या छोट्याशा सुखी गावात आणि माझ्या आईवडिलांजवळ आले होते. मित्रांनो, कोणीही कितीही जवळचं असलं तरी आई वडीलच फक्त असे असतात जे कोणत्याही स्वार्थाविना आपल्यावर प्रेम करत असतात.